नमस्कार, मी गौरव ठक्कर, अध्यक्ष क्रेडाई नाशिक मेट्रो. कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर मला आपल्या सगळ्यांना हे सांगताना खूप आनंद होतो की क्रेडाई म्हणून आम्हाला असं वाटतं की आपण जास्तीत जास्त लोकांकडे पोचायला पाहिजे आणि ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचण्यासाठी आणि नाशिक जास्तीत जास्त लोकांकडे पोचवण्यासाठी आम्ही क्रेडाई म्हणून एक पोर्टल तयार करण्याचा मानस ठेवतो आहे किंवा एक प्लॅटफॉर्म किंवा ॲप तयार करण्याचा मानस ठेवतोय की ज्याच्यामध्ये कुंभमेळ्याची सगळी माहिती, anything and everything to do with Kumbh Mela आपण त्या प्लॅटफॉर्मवरती टाकूयात. जगभर हे जर प्लॅटफॉर्म आपण मार्केटिंग करून पोचवलं तर लोकांना अमेरिकेत बसून किंवा भारतात असलेले तर ग्वालियरमध्ये बसून किंवा राजकोटमध्ये बसून इथे मला आल्यानंतर कुठे स्नान करायला जायचं आहे, इथे आल्यानंतर स्नान व्यतिरिक्त मी काय करू शकतो, पर्यटनाची सगळी माहिती, राहण्याची सगळी माहिती, ट्रॅव्हलची सगळी माहिती, टॅक्सीची सगळी माहिती, या सगळ्या माहिती जी आहे ते सगळे त्या पोर्टलवर असतील तर त्याला तिथे बसल्या बसल्या ही सगळी माहिती मिळेल. तिथे बसल्या बसल्या त्याला सांगता येईल किंवा त्याला एक तिकीट काढता येईल की मी चौदा तारखेला इच्छुक आहे इथे स्नानसाठी येण्यासाठी किंवा सव्वीस तारखेला किंवा फलाण्या तारखेला इच्छुक आहे, तर प्रशासनाला प्रीमध्ये कळेल की आज आपल्याला एवढी गर्दी एक्सपेक्टेड आहे आणि त्याप्रमाणे सगळं नियोजन प्रशासनाला पण करता येईल. म्हणून मला असं वाटतं की कुंभमेळा सुटसुटीतरीते साजरा करण्यासाठी अशा या पोर्टलची अत्यंत आवश्यकता आहे. आणि त्याच व्यतिरिक्त आपण नाशिककर म्हणून आपल्यावर एक खूप मोठी जबाबदारी आहे, ती म्हणजे अशी की आपण साठ लाख सत्तर लाख लोक या जिल्ह्यात आहोत. आपण जर वीस तीस पंचवीस पंधरा अशा लोकांना फक्त नाशिकच्या बाहेरच्या लोकांना फोन करून सांगितलं की तुम्ही इकडे या, तुमची सगळी व्यवस्था मी करून देईल आणि स्नानला या, तर आपण सहज पंधरा वीस कोटी लोक हे बोलवू शकू. आमचं क्रेडाई म्हणून आमचं मानस आहे की मिशन पच्चीस करोड असे लोक पण कमीत कमी पंचवीस कोटी लोक किंवा पंचवीस कोटी भाविक आपल्याकडे आले पाहिजे आणि ते आल्यानंतर इथे किमीत कमी किमान दोन दिवस राहायला पाहिजे, तर आपल्या टोटल इकॉनॉमीला इतकी मोठी चालना मिळेल आणि त्याच्यामुळे from a tea vendor to a five star hotel owner सगळ्यांचीच economy boost होईल. ही जी अपॉर्च्युनिटी आहे कुंभमेळ्याची ती आपण अजिबात लूज नाही केली पाहिजे. नाशिककर म्हणून आपण आपलं हे कर्तव्य कर्तव्य आहे की आपण आलेल्या भाविकांचं इतक्या व्यवस्थितरित्या ध्यान ठेवायला पाहिजे की ते इकडनं गेल्यानंतर एकच म्हणायला पाहिजे की नाशिक आणि नाशिककर यांच्यासारखे जगात कोणीच नाही. अतिशय सरळ आणि नेहमीच मदत करणारे आणि खूपच सुंदर असं ते शहर आहे. Thank you.